Hi friends, welcome to my new blog. आजचा ब्लॉग आम्ही शूट करतोय पेरूच्या वाडीमध्ये. पेरूची वाडी आहे, नाशिकमध्येच आहे. खूप प्रसिद्ध ही पेरूची वाडी आहे. तर आता आपण आतून बघूया पेरूची वाडी.
झालं ना किती पेरूच्या घड्याळ, तेवढा क्लिअर आवाज येत नव्हता, कळलंच नाही.
ही एंट्रन्स आहे पेरूच्या वाडीची. इथून एंट्री होते पेरूची वाडी. चला बघूया पेरूची वाडी, चुलीवरची मिसळ. हो वाव, ते काय काय पक्ष्यांची वाडी, पक्ष्यांची वाडी पण बोललं जातं. ओके, परदेशी पक्षी आणि प्राणी, बोलणारे पक्षी, हातावरती बसणारे पक्षी व प्राणी, पक्षी आणि प्राणी यांना खाद्य खाऊ घालू शकता. ओके, सेल्फी पॉइंट, पेरू गार्डन, पक्षी व प्राणी यांचं सहवासात फिरू शकता.
केला तेव्हा
मोकळ्या झाडावर बसणारे पक्षी.
ना बोलली पण शेवटी की बाबा कॉन्टॅक्ट झाला एवढंच की बाबा.
ठीक आहे. इथून एंट्री होते पेरूच्या वाडीची.
तेव्हा काय कळलंच नाही.
बघूया.
पप्पा काही बाबा
इथे मिसळ खूप प्रसिद्ध आहे आणि एंट्रन्स मध्येच खूप सुंदर अशी तुळस आहे.
अंकलचं नाव घेतलं.
बघू शकता, खूप सुंदर अशी तुळस आहे एंट्रन्स मध्येच. हो.
विसरली नाही, कळलंच नाही, आवाज क्लिअर येत नव्हता ना.
पेरूच्या वाडीची सुप्रसिद्ध मिसळ, अरे चुलीवरची मिसळ. मग आज खायची आपण चुलीवरची मिसळ.
अरे तसं नाही, मी गैरसमज होतो, गैरसमज होतो.
पक्ष्यांची वाडी.
Someone's cooking love in the air, I swear. Every spark in their voices shows they care. Colors splash like secrets on these walls, while laughter echoes through the halls. Feel the world just turning slow. Let the breeze tell us where to go. Every step a beat we can make. Life's a tune, sing it till we break.